सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
भागवत बापूराव निकम.
ओके. तुम्ही प्रॉपर कुठले?
जोगलादेवी.
जोगला देवी. तुम्हाला नेमकं पहिले प्रॉब्लेम काय होता सर?
काही नाही, माझे हाड दुखायचे.
हाड दुखायचे.
हा.
दोन्ही हाताचे का सिंगलच?
दोही दोही हाताचे.
पायाचे वगैरे?
पायाचे कुठलेच नव्हते, फक्त एवढा त्रास होता की मला कोणाला सांगू सुद्धा वाटत नव्हतं. आणि मला माझ्या आईला सुद्धा असं याच्यामुळेच गेली आहे, हातामुळेच गेली.
आईला पण दोन्ही ह्याचा प्रॉब्लेम होता.
हा. हा, दोन्ही हाताने हे झाला त्रास होता, त्याच्यामुळेच गेली.
हां.
आणि मग मला काय वाटलं, आई तर गेली गेली, पण मग आपण आई गेल्याच्या नंतर मला 6 महिन्यांनी मला हे सुरू झालं.
हां.
आणि मी मग मला आई सांगताना म्हणजे बाबा नीट तपासून घे, तू बी असेच हात दुखत येत. मग असं म्हणजे लांबलं ना नंतर, आपलं त्यावेळेस काहीच नव्हतं.
ओके ओके म्हणजे तुम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे पहिले आईला होता आणि ह्याच प्रॉब्लेममुळे आईचा पण प्रॉब्लेम झाला, राईट ना?
हा. हा. हा.
आणि त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम तुम्हाला सुरू झाला.
मला सुरू झाला.
सर मग तुम्ही हा प्रॉब्लेम सुरू झाल्यानंतर किती वेळेस हॉस्पिटलला गेले?
मी याच्यानंतर 2 वर्ष झाले मी कोर्स करत होतो.
किती पैसे घातले सर 2 वर्षामध्ये?
पैसे तर काय म्हणजे जवळ गेले असेल 10-15 हजार रुपये जवळपास गेले.
बरं बरं.
हा.
आणि मग तुम्ही त्याच्यानंतर आता हे जे उंच भरारीचं प्रोडक्ट आहे, उंच भरारीचं कोणतं प्रोडक्ट घेतले तुम्ही?
हेच होतो बुवा. काय म्हणते मला नाही सांगता येणार. हेच घेतलं हा.
Ortho care. Sir ortho care product घेऊन तुम्हाला किती दिवस झाले?
मग घेऊन मी काही 3 वर्ष 3 महिन्याचा कोर्स केले.
3 महिन्याचा कोर्स केला.
हा.
रिझल्ट कसा आला सर तुम्हाला? आता काय जाणवते प्रोडक्ट?
रिझल्ट मला काही जाणत नाही, माझं जे ते आता क्लिअर क्लिअर म्हणजे मी त्याच्यामुळेच असं क्लिअर झालो.
म्हणजे जे काही हात ठणकत होते, मुंग्या येत होत्या वगैरे सगळं
हात होते ठणकत होते, मुंग्या येत होत्या, काहीच नाही, सर सॉल्व झालं.
क्या बात आहे सर.
हा.
काय वाटतं सर, उंच भरारीचं प्रोडक्ट तुम्ही जे घेतलंय, राईट ना, ऑर्थो केअर नावाचं, या प्रोडक्टमुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आलाय, राईट ना?
रिझल्ट आला. हा.
सर काय वाटतं सर तुम्हाला की तुम्ही लोकांना काय सांगू शकाल, हे प्रोडक्ट लोकांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
घ्यायला पाहिजे म्हणून मी तेच सांगतो ना, आता बी तेच सांगतो की मी आता आमच्या मावस बहिणीला दिलं, मावस बहिणीला दिल्यामुळे लगेच मावशीला तिनं लगेच फोन केला की बाबा पुन्हा या मावशीला घ्यायचं म्हणून.
क्या बात आहे, जबरदस्त. बघा एक ऑर्थो केअरचं प्रोडक्ट आहे आणि आईपासून प्रॉब्लेम कंटिन्यू चालू होता आणि आईचा ह्याच प्रॉब्लेममुळे दोन्ही जे हात दुखत होते ह्याच प्रॉब्लेममुळे आई पण या जगामध्ये नाही राहिल्यात. पण त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम सरांना सुरू झाला, राईट ना? आणि सरांना सुरू झाल्यापासून कमीत कमी 2 ते 2.5 वर्ष सरांनी ट्रीटमेंट घेतली आणि 2 ते 2.5 वर्षामध्ये ट्रीटमेंट घेऊन, राईट ना, शेवटी सरांनी ऑर्थो केअर आपले उंच भरण्याचे जे काही ऑर्थो केअरचं प्रोडक्ट आहे या प्रोडक्टबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन भेटली आणि ऑर्थो केअरचं प्रोडक्ट त्यांनी सुरुवात केली. 3 महिन्याचा कंटिन्यू कोर्स त्यांनी घेतला आणि आज बघता बघता तो जो काही प्रॉब्लेम होता की आईपासून चालत आलेला प्रॉब्लेम कमीत कमी 3 महिन्यामध्ये सरांचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जो पण काही हाताचा प्रॉब्लेम होता, जो पण काही दुखणं होतं, जे पण काही पेन होतं, जो पण काही मुंग्या होत्या, तो प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालाय, राईट ना? Sir thank you so much sir. तुम्ही जे 3 महिने कंटिन्यू प्रोडक्ट घेतलं याच्यानंतर तुम्ही आणखी 2 महिने कंटिन्यू कोर्स करा सर, म्हणजे परमनंटली हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल सर, राईट ना? तर thank you so much, wish all the best. Jai Hind, Jai Unchbhrari. Thank you, thank you so much.